डॉक्टर किशनराव गंगारामजी तनपुरे यांनी जो नेत्रदानाचा संकल्प केला तो आमच्या कुटुंबातील कुटुंब प्रमुख आदरणीय पुरुषोत्तमजी तनपुरे, पुतणे doctor Anand Tanpure, doctor Harish Tanpure, doctor Tejaswini Tanpure, Sharad Tanpure आणि जाऊबाई अलका तनपुरे, ननंद वनिता देशमुख तसेच सासूबाई माजी नगरसेविका कमलबाई किशन तनपुरे या सर्व परिवाराने सुद्धा या अण्णांच्या ज्या निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाला पूर्णपणे पाठिंबा दिला. याचा आम्हाला सर्व कुटुंबाला याचा अभिमान आहे. आणि यापुढेही समाजाला माझं अशी विनंती असेल की वेळ, श्रम आणि दान यापैकी आपल्याला जे जे देता येते ते आपण समाजाला देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे. धन्यवाद.
डॉक्टर किशनराव गंगारामजी तनपुरे यांनी जे आमच्यावर संस्कार केले व त्यांच्या प्रत्यक्ष कृतीतून सेवा करणे व दान करणे ह्या ज्या दोन गोष्टी आम्हा चौघा जणांनाही शिकवल्या, त्या पुढे आम्ही कायम त्या पुढे चालू ठेवू व आमच्याकडून पण समाजसेवा व दान करणे ह्या गोष्टी घडतील अशी मी ग्वाही.
माझे चुलते डॉक्टर किशनराव गंगारामजी तनपुरे यांना दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ठीक अकरा वाजता देवाज्ञा झाली. परंतु डॉक्टर किशनराव तनपुरे यांनी जुन्या काळामध्ये त्यांची आई हमेशा बिमार राहायची, त्याच्यामुळं त्यांनी डॉक्टर की हा म्हणजे समाजसेवा करण्यासाठी त्यांनी बऱ्याच कुष्ठरोगांची सेवा केली. नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे नातू घडवले आणि आमच्या कुटुंबामध्ये नव्यानेच आता नेत्रदान केल्यामुळं इथून पुढं आमच्या सर्वच कुटुंबामध्ये नेत्रदान किंवा अवयवदान करण्याची आमची पण इच्छा व्हायला लागली. आणि इथून पुढं आम्ही सर्व समाजाला सांगू इच्छितो की नेत्रदान केल्यामुळं की दुसऱ्या समाजामधील दोन व्यक्तीला आपली सृष्टी किंवा आपलं कुटुंब हे बघण्यासाठी मिळणार आहे. आणि नेत्रदान हे नुसतं श्रेष्ठ दान म्हणून चालत नाही, ही कृती करून दाखवायला पाहिजे. म्हणून आमच्या कुटुंबाने हे पहिलं पाऊल उचललेलं आहे आणि आम्ही ती परंपरा चालू ठेवू एवढं बोलून थांबतो.
आमचे झुलते किसनराव डॉक्टर किसनराव तनपुरे चुलते यांचे नेत्रदानाचा संकल्प केला. तर तेच आम्हाला आता चालू परंपरा चालू ठेवू, त्यांचा आम्हाला अभिमान आहे.
याचा आम्हाला अभिमान.
किशनराव गंगाराम तनपुरे यांना जे नेत्रदान केलं ते ते आम्ही समाज आमच्या परिवारासह व्यवस्थितरित्या नेत्रदान करून डॉक्टरांना हे केलं, पाठवण्यात दिलं व त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि हे आम्ही हे नेत्रदान व सामाजिक कार्य आमच्या चारी भावांकडून होत राहील याची मी ग्वाही.
नेत्रदानाच्या परंपरा ही आमच्या तनपुरे कुटुंबाकडून सामाजिक बांधिलकी जोपासत यापुढेही चालूच राहील. नेत्रदानाबरोबरच मी देहदानाचा सुद्धा संकल्प केलेला आहे. धन्यवाद.